राम मंदिरातील रामाची प्रतिष्ठापना या विषयाकडे वळताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माहीत असणं गरजेचं आहे, ते म्हणजे या राम मंदिराचा इतिहास किती वर्षांचा आहे? या राम मंदिराचा इतिहास 3000 वर्षांचा आहे. किती वर्षांचा आहे? 3000. 700 वर्ष आत्ता आपल्याला माहिती आहेत म्हणून आपण म्हणतोय, तर 3000 वर्षांचा जो इतिहास आहे त्याची थोडक्यात मी माहिती देतो. रामरायाचं पहिलं मंदिर बांधलं त्यांच्या सुपुत्राने कुश या राजाने. कुशाने मंदिर बांधलं आणि ते मंदिर साधारणपणे 1,500 वर्ष टिकलं. 1500 वर्षांपर्यंत ते मंदिर टिकलं. परंतु आपल्याकडे जसा इमारत बांधताना खाली खडक असतो तसा शरयू नदीच्या काठी खडक नाही आहे, तिथं भुसभुशीत गाळाची जमीन आहे. आणि राम मंदिर बांधल्यानंतर जेव्हा शरयू नदी वाहायची तेव्हा वाहता वाहता ती खालची माती घेऊन जायची, वाळू घेऊन जायची. त्यामुळं 1500 वर्षानंतर ते मंदिर खाली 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 गेलं आणि त्याच्यावर दुसरं मंदिर राजा विक्रमादित्याने बांधलं. विक्रमादित्याने मंदिर बांधल्यानंतर त्याच्यावर 700 वर्षांनी आक्रमण झालं आणि त्या आक्रमणावेळी मंदिराची मोडतोड करून वरती दुसरं धर्मस्थळ बांधलं गेलं आणि आपल्याला आपल्या इष्टदेवतेचं प्रभू रामरायाचं दर्शन घेणं सुद्धा दुरापास्त झालं. अगदी त्यानंतरच्या काळामध्ये झिजिया नावाचा कर बसवला होता. त्या झिजिया कराचं वैशिष्ट्य काय होतं? कपाळाला गंध लावायचे, देवाची आरती करायचे, सण साजरा करायचा आहे तर तुम्हाला एकूण उत्पन्नाच्या 60% कर द्यावा लागत होता. किती? 60%. पण आपल्या पिढ्या, आपला सनातन धर्म त्या काळात सुद्धा आपल्या पूर्वजांनी टिकवून ठेवला. 60% टॅक्स तर 60% टॅक्स भरला, पण कपाळाचा गंध कायम ठेवला. आता आपली नैतिक जबाबदारी आहे, आपल्या पूर्वजांनी लढा दिला म्हणून आपण आपल्या कपाळी गंध लावू शकतो, देवाची पूजा करू शकतो. हाच वसा आणि वारसा आपल्या मुलांना पुढे देता येण्यासाठी आपण भक्कमपणे उभं राहणं गरजेचं आहे. रामनाम किंवा प्रभू रामाचा हा धागा आपल्या सगळ्याला एकत्र जोडणार आहे. राम मंदिर सहज उभं राहिलेलं नाहीये. या राम मंदिरासाठी 3000 वर्षात 3.5 लाख लोकांचा बळी गेला. 3.5 लाख लोक म्हणतात कशाला? एखादं शहरच्या शहर संपून जाईल इतकी संख्या गेली. फक्त कशासाठी? रामरायासाठी. कारण जन्म तो रामाच्या रूपानं आणि मृत्यूनंतर सुद्धा त्याचं रामच नाम त्याच्याबरोबर येतं, बाकी काही येत नाही.
2 मिनिट चालू है, चालू है ये.
आपल्या मुंढवा नगरीमधून 200 कारसेवक गेले होते कारसेवा करायला, त्यातले फक्त 84 परत आले, बाकीचे परत आले नाही.
आत्ताचं उदाहरण आहे, म्हणजे अगदी 100 वर्षापूर्वीचं नाही म्हणताना 30 एक वर्षापूर्वीचं हे उदाहरण आहे. मग हा संघर्ष करताना लोकांनी आपला प्राण त्याग केलेला आहे. काय काय मंडळी तर असे आहेत, एक ताई अशा आहेत की ज्या दिवशी विध्वंस केला तिथल्या ढाच्याचा, त्या दिवशी त्यांनी प्रण केलं होतं की मी राम मंदिर होईल. या 30 वर्षाच्या 32 वर्षाच्या कालखंडात या ताई एकही शब्द बोललेला नाही. त्या फक्त त्यांना काय हवं असेल किंवा काय सांगायचं असेल तर त्या कागदावर लिहून देतात. इतकं रामरायाप्रती समर्पण आहे. अजून एक ताई अशा आहेत की तेव्हापासून त्यांनी आहार सोडला, चुलीवरचं शिजवलेलं अन्न खायचं बंद केलं, दिवसाला एकच फळ खाऊन राहतात. म्हणजे लोकांची निष्ठा पराकोटीची होती. सत्ता आल्या, राजे आले, स्थित्यंतर घडली, पण कुणाचीही इच्छा नव्हती की राम मंदिर व्हावं. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं, एकजूट होणं गरजेचं होतं आणि ती एकजूट होऊन आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता प्रभू रामचंद्र, आपल्याला एक गोष्ट आठवते, रामरायाच्या आयुष्यात घडलेली घटना, ती म्हणजे वनवास. रामरायानं किती वर्षाचा वनवास भोगला? 3000 वर्षांचा वनवास भोगला. 14 वर्ष त्याच्या आयुष्यात देहावर असताना भोगलाय आणि त्यांच्या देहत्यागानंतर हा आजपर्यंतचा म्हणजे 22 जानेवारीपर्यंतचा संघर्ष हा रामरायाच्या वनवासाचाच आहे. आपला इष्ट देवता असून त्याच्या नावानं दुनिया तरते, विश्व तरलं जातंय, त्या रामरायाला स्वतःचा महाल, स्वतःचं घर सुद्धा उभा करण्यासाठी आपल्याला इतका मोठा लढा उभा करावा लागला, एवढा संघर्ष करावा लागला. 30 वर्षापूर्वी असं होतं की रामरायाला साधा हार घालायचा म्हटलं किंवा तिथे एखादा पंखा लावायचा म्हटलं तर न्यायालयाकडून परवानगी घ्यावी लागत होती. आज आपण भाग्यशाली आहोत की खऱ्या रामरायाचा वनवास संपतोय आणि ह्या वनवास संपतानाचे त्या काळी वानर होते ज्यांनी रामरायाचा राज्याभिषेक बघितला होता. पुन्हा एकदा रामराया त्याच्या मंदिरात जातोय आणि हे बघण्याचं भाग्य आपल्याला लाभलंय, म्हणून आपण भाग्यशाली आहोत. कारण मधल्या पिढ्या राम राम करून संपून गेल्या. एक पिढी साधारणपणे 25 वर्षांची असते, मुलं झाली की पिढीचं काम थांबतं, दुसरी पिढी निर्माण होते. खूप साऱ्या पिढ्या गेल्या राम राम म्हणून, पण आपली पिढी अत्यंत भाग्यवान आहे, भाग्यवंत आहोत आपण की रामराया त्याच्या स्वतःच्या गर्भगृहात, त्याच्या मंदिरात विराजमान होताना आपण बघू शकणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं रामरायाचा वनवास संपतोय. आता हे रामरायाचं मंदिर जे बांधलेलं आहे त्याला साधारणपणे 900 कोटी रुपयांची मदत आवश्यक होती. सरकारनं पैसा घालायचा नव्हता, तुम्हा आम्हा काय रुपया, 2 रुपये, 1000, 500 देणार होतो, त्यातून मंदिर उभं राहणार होतं. 900 कोटीची गरज असताना आपण सर्वांनी मिळून 3020 कोटी रुपयांचा निधी गोळा केला आणि ही रक्कम, या रकमेतला एकही रुपया खर्च झाला नाही. ही रक्कम अशीच शाबूत राहिली. या रकमेच्या व्याजातून मंदिर उभं राहिलेलं आहे आणि उरलेली सारी रक्कम आपल्या सगळ्या मंदिरांसाठी, आपल्या सनातन धर्मासाठीच खर्च केली जाणार आहे. आणि म्हणून आपल्याला अभिमानानं रामराया ज्यावेळेला मंदिरात विराजमान होईल, रामराज्य येईल, तेव्हा रामराज्य राखण्याची जबाबदारी आपली आहे. आणि रामराज्य कसं राखायचं आणि काय करायचं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मी आपला जास्तीचा वेळ घेत नाही. पण 22 तारखेला मात्र आपली सर्वांनी, प्रभू रामचंद्र ज्यावेळेला वनवासातून परत आले त्यावेळेला गावकऱ्यांनी दिवाळी साजरी केली होती. त्याचप्रमाणे आपल्याला 22 तारखेला दिवाळी साजरी करायची आहे. रामसेवक उद्यापासून आपल्या घरी राम मंदिराकडून, अयोध्येकडून ज्या अक्षता आलेल्या आहेत, या कलशामध्ये ज्या अक्षता आहेत त्या अक्षता घेऊन आपल्या घरापर्यंत येणार आहेत. एक निमंत्रण पत्रिका आणि राम मंदिराचा फोटो आपल्याला मिळणार आहे. आता 22 तारखेला राम मंदिरात जाणं काय आपल्याला शक्य नाही अयोध्येला, कारण खूपच गर्दी आहे. अगदी मे जूनपर्यंत बुकिंग इतकं आहे की आपल्याला जाणं शक्य नाही. मग आपण काय करायचं, 22 तारखेपर्यंत या मिळालेल्या अक्षतांचं देवघरात पूजन करायचं. प्रत्यक्ष रामाचा निरोप आहे, आपल्यापर्यंत पोहोचलाय, आपण भाग्यवंत आहोत. त्या अक्षतांची पूजा करायची आणि 22 तारखेला दुपारी 12 वाजता आरती, भजन, प्रवचन सगळे एकत्र या, आनंदोत्सव साजरा करा, त्या अक्षतांची पूजा करा आणि संध्याकाळी किमान कमीत कमी 5 दिवे तरी आपल्या घरासमोर लावून दिवाळी साजरी करायची आहे. बाकी तुम्हाला जितकी दिवाळी साजरी करायची आहे, आनंदोत्सव साजरा करायचा आहे, त्याला काही बंधन नाही. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, रामराया हा पुरुषोत्तम होता, मर्यादा पुरुषोत्तम होता. म्हणून सगळं काही करायचं आहे, फक्त मर्यादेत राहून करायचं आहे. ती शालीनता, तो आनंदाचा क्षण आणि तो सुखाचा क्षण आपल्या तहहयात आपल्याला जपून ठेवता यावा इतक्या सुंदरतेनं आपल्याला हे सगळं कार्य करायचं आहे. आणि आपला या योगदानातला एक वाटा उचलायचा आहे. वाटा काय उचलायचा आहे, तर फक्त त्या दिवशी रामनामाचा जप करायचा आहे. मग 108 करा, 11 वेळा करा, नाही 1 वेळा करा, पण त्या दिवशी सगळ्यांनी एकत्र येऊन एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करायची आहे. एवढंच बोलतो आणि मी आपली रजा घेतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम.